नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातल्या कोटमगाव येथून. वन विभागाला विहिरीत बिबट्या पडला असल्याची माहिती मिळाली. तातडीनं वन विभागाच्या टीमनं घटनास्थळी धाव घेत रेस्क्यू ऑपरेशनही सुरू केलं. मात्र या ठिकाणी हा बिबट्या नसून रानमांजर असल्याचं निष्पन्न झाल्यामुळे शेतकऱ्यांसह सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. काल दुपारच्या सुमारास कोटमगाव येथील शेतकरी संजय धांद्रे यांच्या विहिरीमध्ये बिबट्या पडल्या असल्याची माहिती वन विभागाला मिळाली. वन विभागाच्या रेस्क्यू टीमनं तातडीनं घटनास्थळी धाव घेत या ठिकाणी बिबट्या असल्याची पाहणी केली. मात्र प्रत्यक्ष विहिरीत तो बिबट्या नसून रानमांजर आढळले. मात्र रानमांजर देखील वन विभागाच्या संरक्षण कायद्यामध्ये येत असल्यामुळे त्याला देखील विहिरीतून सुरक्षितरित्या रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. या कारवाईसाठी वनरक्षक पंकज नागपुरे, सुनील भुरुक, त्यांचे सहकारी यांनी अथक परिश्रम घेतले. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
मी वनरक्षक पंकज नागपुरे. आज दिनांक 1 जानेवारी रोजी संजय धनगे धांद्रे यांच्या मिळालेल्या बातमीवरून त्यांच्या विहिरीमध्ये बिबट हा प्राणी पडलेला असे सांगितले. परंतु जागेवर आले असता, पाहणी केली असता सदर वन्य प्राणी हा बिबट्या नसून त्या जागी रानमांजर असल्याची माहिती झाली व त्यालाच आम्ही त्वरित रेस्क्यू करून पुढील कारवाईसाठी त्याला आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे तपासणी करून मग नंतर ते तब्येत चांगली असल्यावर त्याला जंगलात सोडणार आहे.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.